नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आवळ्यापासून असा पदार्थ बनवणार आहोत की जो वर्षभर टिकतो, बहुगुणी आहे आणि अजिबात खराब होत नाही. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आवळ्याचा मोरावळा किंवा मुरब्बा तयार करण्यासाठी आपण याच्यामध्ये अजिबात साखर, गूळ काहीच वापरणार नाही आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की गूळ नाही, साखर नाही, मग हा पाक कशाचा बनवला? चला तर व्हिडिओमध्ये सांगते. आणि खूप जास्त हेल्दी अशी रेसिपी आहे आणि हा आवळ्याचा रसरशीत असा मोरावळा वर्षभर टिकवण्यासाठी सुद्धा या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आवळ्याचा रसरशीत असा मोरावळा तयार करण्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम आवळे घेतलेले आहे. जर तुम्हाला किलोच्या प्रमाणात जरी करायचं असेल तरीसुद्धा खाली सगळं प्रमाण दिलेलं आहे. तर इथे बारा ते पंधरा हे आवळे असतील, स्वच्छ धुवून मी घेतलेले आहे. आवळे घेताना आवळ्यावरती खूप जास्त डाग नसावेत, आवळा फ्रेश असावा किंवा मग त्याची वरची स्किन लूज पडलेली नसावी, काळे पडलेले किंवा मार्केटमधून आवळे आणल्यानंतर चार ते पाच दिवसांनी मोरावळा केला असं करू नका. बाजारातून फ्रेश आणला की लगेचच त्याच दिवशी किंवा मग दुसऱ्या दिवशी मोरावळा करायचा, म्हणजे आवळे ताजे आणि फ्रेश असतात. आणि फ्रेश आवळे वापरल्यामुळे काय होतं, मोरावळा जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. तर ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. तर आवळे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण आता इडली पात्रामध्ये याला ठेवून घेणार आहोत आणि इडली पात्रामध्येच आपण आवळे वाफवून घेणार आहोत. तर आवळे वाफवण्याची किंवा आवळ्याच्या ज्या सगळ्याच almost ninety nine percent recipes आहेत त्यामध्ये आवळे आपल्याला वाफवून घ्यावे लागतात. तर इडली पात्रामध्ये हे काम खूप जास्त सोपं होतं. तर पाण्यामध्ये डायरेक्ट न वाफवता किंवा न उकळता आपण इडली पात्रामध्ये खाली ग्लासभर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये अर्धी लिंबाची फोड घातली आहे आणि त्यावरती इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने आवळे आपण दहा मिनिटासाठी छान हाय फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत. जर इडली पात्र तुम्हाला वापरायचं नसेल तर एका कढईत किंवा पातेल्यात पाणी ठेवा, त्यावरती चाळणी ठेवा आणि दहा ते बारा मिनिटापर्यंत झाकून अशा पद्धतीने आवळे वाफवून घ्या. तर सुरुवातीला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आजचा जो मोरावळा आहे त्याची खासियत म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत. तर आज आपण इथे वापरणार आहोत खडीसाखर. तर मी इथेही जी खडीसाखरेचे दाणे मिळतात ते घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे अख्खी मिश्री किंवा खडीसाखरेचे खडे मिळाले तर उत्तम, ते सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी जवळपास तीनशे ग्रॅमच खडीसाखर घेतलेली आहे. जेवढे आवळे आहेत तेवढीच खडीसाखर घ्यायची आहे. आणि जर खडीसाखर वापरायची नसेल मंडळी तर तुम्ही इथे साधी आपली जी साखर असते त्याची पिठी वापरली तरीही चालेल किंवा मग त्याऐवजी गूळ वापरला तरीही चालेल. साखर आणि गूळ न वापरता खडीसाखर वापरल्यामुळे ही रे-, रेसिपी जी आहे ती अजून जास्त हेल्दी होते. तर दहा ते बारा मिनटं इथे झालेली आहेत मंडळी. आपले जे आवळे आहेत ते सुद्धा मस्त वाफवून तयार आहेत. खूप जास्त लिबलिबीत किंवा जास्त एक्सेस आपल्याला याला स्टीम करायचं नाही आहे, कारण आपल्याला अजून याला खडीसाखरेच्या पाकातसुद्धा शिजवायचं आहे. तर बारा मिनिटांपर्यंत मस्तपैकी सॉफ्ट होतात आणि आता बघू शकता अशा पद्धतीने अलगद हाताने याच्या पाकळ्या मोकळ्या होतात. आपल्याला पाकळ्या करायच्या नाही आहेत, पण आता जे आवळे आहेत त्याला आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं प्रिक करून घ्यायचं आहे. तर एक टूथपिक घ्या किंवा मग फोर्क असतो, काटा चम्मच असतो, त्यानेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने याला थोडेसे हलकेसे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण याला जेव्हा पाकात घालू तेव्हा पाक आतपर्यंत छान मुरला जातो आणि आपला जो मोरावळा आहे तो जास्त दिवस टिकण्यासाठी सुद्धा मदत होते आणि मस्त रसरशीत असा मोरावळा तयार होतो. तर आवळ्याचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मंडळी, अगदी नखांपासून केसांपर्यंत स्त्रियांचे आरोग्य असू दे किंवा मग व्हिटॅमिन सीची डिफिशियन्सी असू दे, आपल्या शरीरासाठी आवळा खूप जास्त बहुगुणी गुणवर्धक आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा आवळ्याचं खूप जास्त महत्त्व सांगितलं आहे. तर आता आवळ्याचा सीझन सुरू आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता सगळे आवळे आपले इथे प्रिक करून तयार आहेत. एक कढई घेतलेली आहे किंवा ज्या भांड्यात आपल्याला मोरावळा शिजवायचा आहे ते भांडं घ्यायचं, त्यामध्ये जी आपली खडी साखरेची पिठी आहे, खडी साखरेची पावडर आहे ती घालायची आहे आणि याच्यामध्ये आवळे तुम्हाला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला गॅसवरती न ठेवताच आपल्याला गॅस ओट्यावरतीच हे काम करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, जे आवळे आहे त्यामध्ये पिठी साखर किंवा जी खडी साखर आहे ती छानपैकी मिक्स होते. आणि जर तुम्हाला इथे खडी साखर वापरायची नसेल तर तुम्ही साधी साखरसुद्धा इथे वापरू शकता. फक्त जेवढ्याच तेवढं प्रमाण वापरायचं आहे. एक किलो जर आवळे घेतले तर एक किलो साखर घ्यायची किंवा मग एक किलोच गूळ घ्यायचा किंवा मग एक किलोच खडी साखर वापरायची आहे. म्हणजे मस्तपैकी छान रसरशीत असा मोरावळा तयार होतो. हाताने व्यवस्थितपणे ही खडी साखरची पिठी जी आहे ती आपण आवळ्यांना लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण उरलेली जी खडी साखरेची पिठी आहे सगळी आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला आधी हाताने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर उरलेली साखरेची पिठी सगळ्या आवळ्यावरती घालून घ्यायची आहे. आता हे खालीच मिक्स केल्यानंतर आपल्याला कढई गॅसवरती ठेवायची आहे. आता आपण असंच जर या मोरावळ्याला शिजवायला ठेवलं तर जी खडी साखर आहे किंवा साखर आपण घातलेली आहे ती लगेचच जळू शकते, कारण पिठी करून घेतलेली आहे, कॅरमलाइज होते गॅसवरती लगेचच ठेवल्यामुळे, ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे. म्हणून आपण इथे तीन ते चार चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे. म्हणजे पाण्यामुळे काय होईल, आपली जी साखर आहे ती जळणार नाही किंवा मग खाली हे जो मोरावळा आहे तो करपणार नाही. तर थोडंसं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला वाटेल पाणी घातल्यामुळे आपला मोरावळा खराब होईल का, तर असं अजिबात होत नाही, कारण आपल्याला अजून याला बारा ते पंधरा मिनिटांपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत सगळ्या पाण्याची वाफ होते आणि मस्त जे शुगर सिरप आहे किंवा साखरेची चाचणी आहे ती घट्ट तयार होते, अगदी मध जसा दिसेल त्या पद्धतीची तयार होते. त्यामुळे पाणी घातल्यामुळे अजिबात हा मोरावळा खराब होणार नाही. तर आता आपण याला थोडंसं पाच मिनिटांसाठी झाकून शिजवणार आहोत, म्हणजे आवळे आपले लवकर शिजतील याच्यामध्ये. तर आता बघू शकता पाच मिनिटांनंतर मी याला उघडून बघितलंय तर पूर्णपणे साखर वितळलेली आहे, साखरेचं पातळ पाणी तयार झालेलं आहे. अजून पाच मिनिटांसाठी ढा झाकून ठेवणार आहोत. तर आता पाणी तुम्हाला एकदम पातळ वाटत असेल, पण आता हे पाणी आटेपर्यंत किंवा जसा मध दिसतो त्या पद्धतीचं हे साखरेचं पाणी किंवा चाचणी तयार होईपर्यंत आणि मस्त याला रंग येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर फ्लेम कुठेही हाय करायची नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे काम करायचं आहे, कारण हाय फ्लेम ठेवली तर मग आवळे आपले आतपर्यंत हा जो पाक आहे तो शिरणार नाही.
त्याच्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच हे सगळं काम करायचं आहे. तर जवळपास पंधरा ते सोळा मिनिटांनंतर आपण शिजवून घेतल्यानंतर बघू शकता मस्तपैकी साखरेचा पाक इथे आता बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. जसा मध असतो त्यापेक्षा थोडासा सैलसर असा हा पाक किंवा चाचणी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यापुढे अजून शिजवायचं नाही आहे, कारण रंगही मस्तपैकी आलेला आहे. आता आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कुटून घेतलेली वेलची घातलेली आहे आणि आता बऱ्यापैकी आपला जो आवळा आहे, मोरावळा आहे, तो थंड झाल्यानंतर कढईमध्ये दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे. तर हा जो मोरावळा आहे तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. तर अतिशय गुणकारी बहुगुणी अशी ही मोरावळ्याची रेसिपी आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या मोरावळ्यामध्ये आज आपण अजिबात साखर घातलेली नाही आहे, गूळसुद्धा घातलेला नाही आहे. तर खडी साखरेपासून तयार केलेला हा जो मोरावळा आहे वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाही आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. रोज जेवणासोबत किंवा जेवण झाल्यानंतर एक किंवा अर्धा मोरावळा किंवा एक आवळा जरी यातला खाल्ला तरीसुद्धा आपल्या शरीराला वर्षभर पुरेल इतकं व्हिटॅमिन C आपल्या शरीराला मिळतं. रोजच्या रोज आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज असते, डायजेशनसाठी म्हणा किंवा केसांसाठी, स्किनसाठी, नखांसाठी आणि भरपूर अशा प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज पडत असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी जी बहुगुणी आहे, साखरविरहित, गूळविरहित आहे, नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आजचा व्हिडिओ रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा तयार झालेला मोरावळा नॉर्मल रूम टेम्परेचरवरती आला की कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवा आणि पाक जर याच्यामध्ये जास्त झाला तरीसुद्धा घाबरायची गरज नाही, कारण जेवढा पाकात मुरलेला असेल तेवढाच हा टिकायला सुद्धा मदत होते. फ्रीजच्या बाहेरही साठवून किंवा स्टोअर करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. शक्यतोवर प्लास्टिकच्या बरणीमध्ये याला साठवून ठेवू नका, काचेच्या बरणीमध्ये छान टिकतो, वर्षभर अजिबात खराब होत नाही. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.